भारतीय जनता पार्टी ही विचारावर चालते. निवडणुका आल्या की सगळेच लोक तिकीट मागतात, पण भारतीय जनता पार्टीची एक खासियत आहे. भारतीय जनता पार्टीनं एकदा उमेदवार ठरवला की जितके कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, ते आपले वैयक्तिक कोणतेही स्वार्थ सोडून सगळे पक्षाच्या कामाला आणि पक्षाचे उमेदवार निवडून आणण्यासाठी सगळे जोमाने कामाला लागतात. कोणाची नाराजगी झाली तर आम्ही निश्चितच त्यांची नाराजगी दूर करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू. चौदा तारखेपर्यंत अध्यक्षपदाच्या उमेदवारांची नावं डिक्लेअर करू आणि चौदा ते सतरा च्या दरम्यान सर्व वॉर्डांच्या उमेदवारांची नावं डिक्लेअर करणार असल्याची माहिती भाजपचे आमदार तथा BHANDARA जिल्ह्याचे संपर्क प्रमुख परिणय फुके यांनी दिली आहे.
की भारतीय जनता पार्टी ही एक विचारावर चालते. प- निवडणुका आल्या की सगळेच लोक तिकिटी माग तिकीट मागतात, पण भारतीय जनता पार्टीची ही खासियत आहे की एकदा भारतीय जनता पार्टीने उमेदवार ठरवला की जे जितकेही बाकी इच्छुक उमेदवार असतील, जितकेही कार्यकर्ता असतील, आपल्या वैयक्तिक कोणतेही स्वार्थ सोडून सगळे पक्षाच्या कामाला पक्षाचा उमेदवार निवडून आणला पाहिजे, याच्यासाठी सगळे जोमाने कामात लागतात. आणि या प्रकारचं काही लोकांचे जर नाराज झाले तर निश्चितच आम्ही अ, ती नाराजी दूर करण्यात पूर्ण पूर्ण प्रयत्न. अठरा ते चौदाच्या दरम्यान अध्यक्षाची उमेदवारी डा- अ, आम्ही डिक्लेअर करून घेऊ आणि चौदा ते सतराच्या मधात बाकी सगळ्या अ, वार्डांचे आम्ही निर्णय घेऊ.